हे आवळ्याचं लोणचं बघा कसलं भारी दिसतंय, तोंडाला पाणी सुटलं ना. आणि हो, बुरशी न येता हे अगदी वर्षभर असंच टिकतं. करायला तर इतकं सोपं आहे, 5 मिनिटांमध्ये मसाला तयार होतो, तो आवळ्यामध्ये मिसळायचा, लोणचं तयार. आणि काही टिप्स सांगितल्यात ज्यामुळे लोणचं अजिबात खराब होणार नाही, बुरशी येणार नाही. त्यामुळे एकदा करा आणि वर्षभर खा. रेसिपी तर अगदी साधी सोपी आहे, सुरुवात करूयात.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त चटपटीत वर्षभर टिकणारं आवळ्याचं लोणचं करतोय. लोणच्याचा मसालासुद्धा आपण घरीच करतोय आणि खूप सोपा पदार्थ आहे करायला, फक्त थोडीशी काळजी घेऊन केली तर छान वर्षभर टिकतं. तर आवळ्याचा खरं तर सीझन आत्ताच असतो, इतर वेळी आवळे मिळत नाहीत आणि आवळा किती गुणकारी आहे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळं आवळ्याचे आपण एकदाच खूप असे वेगवेगळे प्रकार करून ठेवतो. मग आवळा सुपारी आहे, awala candy आहे, आवळ्याचा मोरावळा करतो, चुंदा करतो आवळ्याचा. आज आपण आवळ्याचं लोणचं करतोय. ज्यांना गोड खायचं नाही आहे पण आवळा खायचा आहे त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. तर आवळ्याचं लोणचं करताना आपण मसालासुद्धा आज घरीच करणार आहोत. खूप सोपा पदार्थ आहेत, म्हणायला गेलं तर एक अर्ध्या तासामध्ये तयार होतो. तर त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे ते बघूयात. तर इथं मी घेतलेत पाव किलो आवळे. तर असे मोठे मोठे आवळे या दिवसांमध्ये खूप छान मिळतात. हे आवळे घ्यायचे, शक्यतो आवळे डाग नसलेले घ्या. आवळ्यावर थोडे थोडे डाग असतातच, चालेल, पण असं खूप जास्त खराब झालेला आवळा नसावा. तर पाव किलो चांगले असे मोठे टपोरे आवळे घ्यायचे. त्याचसोबत आपल्याला मसाल्यासाठी काय लागणार आहे ते बघू. 1 चमचा बडीशेप, अर्धा चमचा मेथीदाणे, 1 चमचा हिंग, 1 चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा मीठ, 3 चमचे मिरची पावडर. सोबतच इथं मी 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या घातल्यात. लसूण घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. आणि 100 ग्रॅम पिवळी मोहरीची डाळ घेतलेली आहे. तर हे साहित्य आपल्याला मसाल्यासाठी लागणार आहे. आता हे आवळे मी चांगले स्वच्छ धुवून घेतलेत, पण लक्षात घ्या कुठल्याही लोणच्याचा प्रकार करताना तो जास्त दिवस टिकण्यासाठी त्याच्यामध्ये जराही पाण्याचा अंश असता कामा नये. त्यामुळे हे आवळे स्वच्छ धुवायचे, चांगले निथळून घ्यायचे आणि कॉटनच्या कपड्याने चांगले कोरडे करून घ्यायचे. वाटलं तर तुम्ही कोरडे करून घेतल्यानंतर एक 15-20 मिनिटं फॅनखाली सुकायला ठेवू शकता, पण हे अगदी व्यवस्थित कोरडे होत आहेत. आणि इथं मी पाव किलो आवळे घेतलेत. मसाल्याचं प्रमाणसुद्धा त्या प्रमाणातच सांगितलं आहे. तुम्हाला जर जास्त आवळ्याचं लोणचं घालायचं असेल तर सगळं साहित्य तुम्ही दुप्पट घेऊ शकता. तर हे बघा, आवळे मी चांगले कोरडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला आवळा कापून घ्यायचा आहे. तर आवळ्याला बघा असतानाच अशा खाचा असतात, तर त्या खाचांमध्ये आपल्याला सुरी घालायची आहे आणि आवळ्याच्या फोडी काढून घ्यायच्यात अशा प्रकारे.
तुम्ही हवं तर आवळ्याचं असं पातळ पातळ काप करून घेतले तरी चालतील. फक्त लक्षात घ्या, आपला हात स्वच्छ हवा. जी कोणती भांडी आपण वापरतो त्यालाही पाण्याचा स्पर्श होता कामा नये. तुम्हाला जर वाटतंय की आवळ्याच्या पाकळ्या अशा खूप मोठ्या आहेत तर तुम्ही त्याच्या अर्ध्या अशा पाकळ्या करून घेतल्या तरी चालतील. यातलं बी मात्र आपल्याला काढून टाकायचं आहे. तर हे बघा, मी आवळ्याच्या अशा फोडी करून घेते. सगळ्या आवळ्याच्या आपल्याला अशाच फोडी करून घ्यायच्यात. शक्यतो काय करायचं ना, आवळा असा पटकन कापला जात नाही, तर याला हाताने काढून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने. जर असा काही खराब डाग असलेला भाग असेल तर तो सुद्धा काढून टाकायचा आहे. तर हे बघा, इथं मी आवळ्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. पाकळ्या काही मोठ्या होत्या तर त्याच्या मी 2 फोडी केल्यात. आता आपण जो लसूण घेतला आहे त्यालासुद्धा असं चीर मारून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यासुद्धा 2 भाग करायचे. जर लसणाच्या कुड्या म्हणजे लसणीच्या पाकळ्या जर अशा खूप लहान असतील किंवा गावरान लसूण वापरताय तर अख्खा तसाच वापरला तरी पण चालेल, किंवा तुम्हाला लसूण घालायचा नाही घातला तरी पण चालणार आहे. तर लसूण कापलाय, आवळा कापलाय, आता आपण मसाला करायला घेऊया. आता ही जी मोहरीची डाळ घेतली ही आपण अशीच वापरू शकतो, पण मी काय करते, यातली अर्धी डाळ मिक्सरमधनं बारीक करते. तुम्हाला सगळी करायची असेल सगळी केली तरी चालेल. इथं मी अर्धी डाळ बारीक करून घेते. आता एक मोठा बोल घेतलाय, त्यामध्ये ही वाटून घेतलेली मोहरीची डाळ काढायची. त्याचबरोबर यामध्ये घालू उरलेली सगळी मोहरीची डाळ, हळद, मीठ आणि तिखट म्हणजे मिरची पावडर. आता याला स्वच्छ कोरड्या चमच्याने मिसळून घ्यायचं आहे. हे बघा, आपला लोणच्याचा मसाला जवळपास तयार झाला आहे. आता आधीचा बोल थोडा लहान होता म्हणून मी बदलला. आता या मसाल्यामध्ये आवळ्याच्या आणि लसणीचा फोडी घालायच्या आणि याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तिखट मीठ जे काही आहे याचं प्रमाण ते तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि यामध्ये आपण लसूण घातलाय, तो नाही घातला तरी पण चालणार आहे. तर याला आपण एकजीव करून घेतलंय. याला आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. आता याची फोडणी करायची आहे. आता इथं मी घेतलंय 200 ग्रॅम तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. तुम्हाला घ्यायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर लोणच्यामध्ये तेल जास्त घालायचं, कारण लोणचं आपण वर्षभर साठवून ठेवतो, त्यामुळे त्याच्यामध्ये जर तेलाचं प्रमाण कमी झालं तर लोणचं लवकर खराब होऊ शकतं. तेल हे प्रिझर्वेटिव्हचंच काम करतं, त्यामुळे लोणच्यामध्ये तेल थोडंसं, थोडं नाही बरंच जास्त घालावं लागतं. तर इथं मी 0.75 कप तेल घेतलेलं आहे. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर हे 200 ग्रॅम तेल आहे. तर तेल आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं तापलेलं आहे, गॅस आपल्याला कमी करायचा आहे. आता यामध्ये घालायचे आहेत मेथीदाणे, बडीशेप. गॅस मी बंद करते आणि मग यामध्ये घालायचं आहे हिंग. याला मिक्स करायचं आहे.
तर आपली ही फोडणी तयार झालेली आहे. आता गॅसवरून याला खाली उतरवायचं आहे आणि ही फोडणी पूर्णपणे गार करून घ्यायची. तर एक अर्ध्या पाऊण तासाने आपली ही फोडणी पूर्ण गार झालेली आहे. लक्षात घ्या, आपल्याला गरम फोडणी घालायची नाही, त्यामुळं तो पदार्थ असा थोडासा मऊसर पडतो आणि लगेच अगदी 8 दिवसामध्ये तो खराब होऊ शकतो. त्यामुळं पूर्ण फोडणी गार करून घ्यायची आणि मग आपल्याला यामध्ये ओतून घ्यायची. तर फोडणी आपण याच्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. अगदी सगळे मसाले कुठेही गुठळ्या न राहता याच्यामध्ये चांगले एकजीव करून घेऊ. तुम्हाला जर यावेळी थोडंसं असं हा खार जो आहे तो चाखून बघा, जर मीठ किंवा तिखट कमी जास्त वाटत असेल तर थोडंसं वाढवू शकता. तर खार थोडासा चाखून बघितल्यावर मला तिखट आणि मीठ कमी वाटतंय. मी याच्यामध्ये थोडंसं तिखट आणि मीठ वाढवलं, अर्धा अर्धा चमचा. तुम्हाला जसं तिखट हवं त्याप्रमाणे प्रमाण कमी जास्त करू शकता. याला आता मिक्स करून घेऊ. तर आपण याला चांगलं एकजीव करून घेतलंय. हे सगळे मसाले, आवळा, लसूण छान एकजीव झालेले आहेत. आपलं हे लोणचं आपल्या बाजूने तयार झालंय. आता त्याला तयार व्हायचंय, म्हणजेच हे लोणचं जरी आपण तयार केलं असलं तरी हे खाण्यासाठी तयार नाहीये. हे थोडंसं मुरलं की मग आपण त्याला खाऊ शकतो. तर याला मुरायला देण्यासाठी कमीत कमी 8 दिवस तरी लागतात. 8 दिवस झाले की लोणचं हळूहळू मुरायला सुरुवात होते, मग त्याला चव यायला लागते. आता हे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. आता हे लोणचं स्टोअर कसं करायचं म्हणजे ते जास्त दिवस टिकून राहील, खराब होणार नाही. तर लोणच्यामध्ये आपण आंबट पदार्थ वापरलेले असतात, त्यामुळं आपल्याला ते काचेच्याच बरणीमध्ये ठेवायचे. स्टील किंवा पितळ किंवा लोखंड किंवा प्लास्टिक असं काही वापरायचं नाही, काचेच्या बरणीमध्येच ठेवायचं. एक वेळ प्लास्टिक चालेल पण शक्यतो टाळावं, कारण त्याला एक वेगळाच वास येतो. काचेची बरणी घ्यायची, ती चांगली स्वच्छ धुवायची, पुसून घ्यायची आणि तासभर उन्हाला लावायची, म्हणजे तिच्यातलं जे काही मॉइश्चर आहे ते पूर्णपणे निघून जातं. आणि मग त्या बरणीमध्ये हे लोणचं भरायचं. लोणचं भरत असताना तो चमचा किंवा आपला हात पाण्याचा नसावा, सगळं छान असं स्वच्छ कोरडं पाहिजे, कुठेही पाणी नको. आणि त्यानंतर त्याच्यावर एक कॉटनचा कपडा टाकायचा आणि मग झाकण लावून बंद करून ठेवायचं. कॉटनचा कपडा नसेल तरीही चालेल, फक्त झाकण व्यवस्थित बसणारं असावं. आणि त्यानंतर तुम्ही ही बरणी तासभर उन्हामध्ये ठेवा. तुमच्याकडे जर ऊन येत नाहीये तर तुम्ही असंच हे लोणचं उघडं ठेवा रात्रभर, म्हणजे त्याच्यावर कॉटनचा कपडा टाकून, आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा. तर अशा प्रकारे आपण लोणचं स्टोअर करू शकतो. आणि लोणचं खराब होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायची, पहिलं म्हणजे लोणचं करत असताना सगळे पदार्थ चांगले स्वच्छ कोरडे करायचे, कुठेही पाणी लावायचं नाही. दुसरं म्हणजे लोणचं तयार झाल्यानंतर ते घेत असताना, म्हणजे आपण खायला घेतो त्यावेळी कुठेही पाण्याचा स्पर्श नको, चमचा हात आपला चांगला स्वच्छ कोरडा पाहिजे. आणि तिसरं म्हणजे लोणचं सारखं सारखं आपण काढायला लागू नये म्हणून आपण छोट्याशा बरणीमध्ये काढून घ्या आणि जास्तीचं लोणचं मोठ्या बरणीमध्ये असंच ठेवून द्या. डायरेक्ट मोठ्या बरणीतून काढलं तर सारखं पाण्याचा हात लागण्याची शक्यता असते.
तर अशा प्रकारे आज आपण इथं हे आवळ्याचं लोणचं केलं. मला शक्यतो आवळा गोड आवडत नाही. एक वेळ मी कँडी खाते पण असं गूळ किंवा साखर घातलेला आवळा मला आवडत नाही, त्यामुळं माझ्यासाठी ही एक उत्तम रेसिपी आहे. तुम्हाला पण अशी ही रेसिपी करायची असेल तर नक्की करून बघा. मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. काही शंका असतील तर मला बिनधास्त कमेंटमध्ये विचारा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.